हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज माझ्या लाईफमधली सगळ्यात पेनफुल स्टोरी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी आहे आफ्टर डिलेवरीची. जो त्रास मला आणि माझ्या बाळाला झालेला आहे तो इतर कुणाला व्हायला नको, ह्यासाठी मला हा व्हिडिओ बनवायचा होता. आणि याच कारणामुळे मी यूट्यूबवर पण आलेली आहे, कारण मला सांगायला कुणी नव्हतं, पण मला ही इन्फॉर्मेशन सगळ्यांपर्यंत पोहोचवायचीच होती. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे एकीला जरी फायदा झाला ना, मी समजेल माझं यूट्यूबवर येऊन सार्थक झाले. माझ्या कियानने झाल्यापासूनच खूप त्रास सहन केलेला झाला, तेव्हाच त्याला श्वास घ्यायला येत नव्हता, कारण हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी करण्यासाठी गेलेले.
कारण एक्स वाय झेड hospital मध्ये
मी घेतलेला निर्णय हा माझा खूप चुकीचा ठरलेला, कारण तिथे माझे शिकाऊ डॉक्टरने डिलिव्हरी केलेली. डिलिव्हरीला एवढं लेट केलेलं ना, कारण तिथे normal delivery होण्याची खूप वाट बघतात, त्याच्यामध्ये त्याचा श्वास गुदमरलेला. कारण माझं म्हणजे मध्यरात्रीपासून दुखत होतं, तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी माझी डिलिव्हरी झालेली, म्हणजे निष्काळजीपणा खूप केलेला. मग त्याच्यामध्ये त्याला डिलिव्हरीनंतर श्वास घ्यायला खूप त्रास झालेला. मग त्याला एन I C यूमध्ये शिफ्ट केलेलं आणि दोन दिवस मला त्याच्याकडे काही जाऊ दिलं नाही, कारण क्रिटिकल होता, बा साय इन्फेक्शन होईल ह्यासाठी त्याच्याकडे कुणालाच जाऊ दिलेलं नाही. आणि सगळ्यांनी मला म्हणजे प्रेग्नेन्सीमध्ये कशी काळजी घ्यायची, बाळाची कशी काळजी घ्यायची, म्हणजे बाळ कशाने गुटगुटीत होईल, या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या. पण आफ्टर डिलेवरी आपण कोणती काळजी घ्यायला पाहिजे, कशी काळजी घ्यायला पाहिजे, ह्याची कल्पना मला कुणीच दिलेली नाही. तर ते खूप इम्पॉर्टंट होतं. आणि काय असतं ना, मग डिलेवरीमध्ये जी आलेली सूज होती ना, ती माझी डिलेवरीनंतर उलटं वाढतच गेलेली होती. काय झालं होतं आणि काय नाही काय माहिती, ती म्हणजे माझे पाय ते एवढे सुजले होते ना, मला चालता पण येत नव्हतं. मग तसंच कियान एकीकडे, मी एकीकडे, खूप म्हणजे खूप हे असे वाईट दिवस कुणावरतीच आले नाही पाहिजे. म्हणजे मी नुसतं रडत बसायचे, काय होतं आणि काय नाही, कारण ते दिवस खूपच वाईट होते. आत्ता पण आठवलं ना खूप कसंतरी होतं. आणि मी दोन दिवस त्याच्याकडे गेले नाही. मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून त्याच्याकडे जाण्याची परमिशन दिली डॉक्टरने. तर तिथे जाऊन बघायचे, त्याला formula milk द्यायच्या, कारण मला असं वाटत होतं की मला दूधच नाही, माझी छाती तर गच्च झालेली होती, पण त्या गाठी फोडाव्या लागतात हे असं कुणीच सांगितलेलं नव्हतं. तसंच त्या गाठी आणि त्या त्याला ते ओढता पण येत नव्हतं, कारण त्याला झाल्या झाल्या कधी माझं दूधच भेटलेलं नाही. मग ते formula milk द्यायच्या आणि मी पण मा माझा पण गैरसमज झालेला की मला दूधच येत नाही आहे. मग आणि एन I C यूमध्ये खूप बेकार असतं बरं का, ज्या त्या सिस्टर म्हणजे असं दिलेलं असतं की हे बाळ तुझ्याकडे तर तू बघायचं, आणि दुसऱ्यांचं बाळ रडत असेल ना, म्हणजे सिस्टरकडे नसेल तर त्या त्याच्याकडे लक्ष पण देत नसायचे. इतकं वाईट वाटायचं ना, आम्ही तर दिवस दिवसभर तिथेच बसायचे, म्हणजे दोन दोन तासाला जाऊन बसायचं असायचं तर मी तिथेच बसायचे की त्याला काय लागतं की नाही म्हणून. पण त्या सात दिवसाच्या एन I C यूमुळे माझी पूर्ण आयुष्यच बदलून गेलेलं. म्हणजे मला असं गिल्ट वाटायला लागलं की मी आई असून काहीच उपयोग नाही आहे माझा, कारण मी त्याला एकदा पण दूध पाजलं नाही तिथे असताना. मला वाटायचं मला दूध नाही आहे आणि त्याला माझं दूध ओढता पण येत नव्हतं, कारण इन्व्हर्टेड निप्पल होते माझे. म्हणजे निप्पलची पण काळजी घ्यावी लागते हे मला त्यावेळेस कळालं, कारण बाळाच्या तोंडामध्ये त्याला पकडून ओढता आलं पाहिजे. मग तसंच मी घरी आल्यावरती पण त्याला तसंच formula milkच देऊ लागले. तर कियांची एवढी तब्येत बारीक झालेली ना, जे ते त्याला बघून नावं ठेवायचे, आमचं बाळ तर असंच होतं, आमचं बाळ खूप गुटगुटीत होतं, तुझं बाळ असंच आहे, हे कसं झालं, असं एवढे नावं ठेवायचे. मला अक्षरशः मी दिवसभर रडत बसायचे, असं वाटायचं काय होईल आणि कसं होईल, माझं बाळ कशाने दूध पिईल म्हणून. खूप प्रयत्न केलेले मी, खूप hospital मध्ये गेलेले. डॉक्टर म्हणायचे काही नाही formula milk दे, पण माझी समोर एक शीतल म्हणून मैत्रीण राहते माझी, तिच्या मुलाला पण तिने formula milkच दिलेलं. पण ती मला म्हणायची दीपाताई काही पण कर तू, पण तू त्याला तू स्वतःचंच दूध पाज, कारण ना मी ह्या त्रासातनं गेलेले आहे आणि माझ्या बाळाला काय काय त्रास फेस करावा लागतो ना हे मी बघितलेलं आहे. त्याला दम्याचा त्रास सुरू झालेला, जो बालदमा असतो ना, तर खूप म्हणजे ती त्याला खूप एवढं जपावं लागतं ना, खूपच जास्त. ती म्हणायची तू काही कर त्याला दूध पाज. मी एवढं टेन्शन घ्यायचे आपलं. आणि चुकून पण बाळाला बॉटलने दूध कधीच पाजू नका, वाटी आणि चमच्यानेच दूध पाजा जरी तुम्ही बाहेरचं पाजत असाल तर, कारण एकदा बॉटलची सवय लागली ना बाळ आईचं दूध कसंच घेत नाही. आणि मग मी खूप दवाखाने केले. मी काय करायचे, तो बॉटलने दूध प्यायचा ना, मग ते बॉटलचं निप्पल आहे ना ते माझ्या छातीला लावायचे आणि त्या त्यांनी प्रेस करून त्याला दूध पाजायचे. म्हणजे तसं तरी तो दूध पेल, म्हणजे तसं करत करत त्याला माझी सवय लागल असं मला वाटायचं. nipple shild वगैरे खूप ट्राय केलं, पण त्याचाही काही उपयोग नाही, कारण स्पेस खूप मोठा असतो आणि त्यांनी पण बाळाला दूध पिता येत नाही. मग एका डॉक्टरचा मला ॲड्रेस भेटला, छत्रपती संभाजीनगरला आहे, गारखेडा परिसरला. तर तिथं गेलो आणि ते डॉक्टर मला काय म्हणे, ती बॉटल ही दुधाची मावशीच असते, म्हणजे ती जर एकदा बाळाच्या तोंडात लागली ना, बाळ आईचं दूध कधीच पिणार नाही, कारण इझिली दूध हे बाळाच्या तोंडामध्ये जातं. तर अगोदर तू त्याला ती सवय मोड आणि तू त्याला वाटी चमच्याने फॉर्म्युला देत जा, आणि जेव्हा तुझी छाती ही पूर्ण रिकामी असेल आणि बाळाला कडकडून भूक लागलेली असेल आणि तो वीस मिनटं तरी तुझं दूध पिला पाहिजे, तेव्हाच त्याला दूध पिण्याची सवय लागेल. मग मी स सरांनी सांगितलं त्याच पद्धतीने ट्राय करायला लागले. खूप रडायचं की आणि माझी मम्मी म्हणायची, नको रडू बाई त्याला, तू फॉर्म्युला दे त्याला. पण मी म्हणायचे नाही, मी पाजणार तर माझंच दूध पाजणार. त्याला रड रडू द्यायचे, पण मी माझं दूध तसं त्याला करत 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 पाजलं आणि फायनली तो माझं दूध प्यायला लागला. खूप त्रास होत होता, खूप म्हणजे सुरुवातीला तो त्याला दूध पण पिता येत नव्हतं ना, ओढायचं नाही तर जखम वगैरे व्हायच्या, पण काही वाटत नव्हतं मला. मला फक्त हेच पडलेलं होतं की माझं दूध माझ्या बाळाने पिलं पाहिजे बस, बाकी काही नको मला. कारण जे लोक नावं ठेवायचे ना, मला त्यांना दाखवून द्यायचं होतं माझं बाळ काय आहे. आणि आता जे नावं ठेवत होते ना तेच विचारतात मला, तू तुझ्या बाळाला काय खाऊ घातलेस म्हणून एवढं ॲक्टिव्ह आहे तुझं बाळ. खरंच ते डॉक्टर मला देव माणसासारखे लागलेले, कारण जर त्यांनी मला हे सांगितलं नसतं ना तर म्हणजे माझ्याकडनं झालंच नसतं. त्यांच्या त्या सजेशनमुळे खरंच माझं आयुष्य बदलून गेलेलं आणि माझं कियान माझं दूध प्यायला लागलेलं. आणि खरंच thank you Sheetal, तू मला नेहमी म्हणजे इन्स्पायर करत राहिली की नाही दीपाताई तू त्या करू शकते, तू त्याला पाज, तू म्हणजे करच, तू माझ्यासारखं करू नको. त्यामुळे मी माझ्या कियानला दूध पाजू शकले आणि माझा कियान आज चांगला आहे, सुदृढ आहे फक्त तुमच्या दोघांमुळे. एका आईने ठरवलं ना तो खूप काही करू शकते. पण मला ना म्हणजे माझ्या डोक्यात जेव्हापासनं म्हणजे मला मी ज्या त्रा त्रासातनं गेले ना, मला असं वाटतं की कुठल्याच आईने त्या ते फेस केलं नाही पाहिजे. माझ्यानंतर ज्यांच्या पण म्हणजे डिल ज्या प्रेग्नेंट होत्या ना, मी त्यांना सगळ्यांना कॉल करून सांगत होते, तुम्ही आत्ता तर काळजी घेताच आहे पण ब्रेस्टची पण काळजी घ्यायला लागा, म्हणजे तुम्हाला मी जे फेस केलं आहे ना ते तुम्हाला फेस करावं लागणार नाही. खूप जणांना त्याचा फायदा झाला. आणि मला यूट्यूब पण ह्याच्यासाठी सुरू करायचं होतं, कारण मला ही इन्फॉर्मेशन द्यायचीच होती. खूप जणांसोबत हे होतं पण काही माहिती नसतं ना, त्यामुळे ह्या सगळ्या चुकातनं जावं लागतं. आणि डिलेवरीसाठी चांगलं hospital निवडा, असं उगाच शिकाऊ जिथे आहे तिथं अजिबात जाऊ नका, कारण माझे मला खूप त्रास फेस करावा लागला आहे माझ्या बाळाला आणि आम्हाला दोघांना पण. मी तुम्हा सगळ्यांना रिक्वेस्ट करते, प्लीज प्लीज हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण खूप जणांना ह्याची हेल्प होईल.